नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये अशा प्रकारचा लहान मुलींसाठी किंवा मोठ्या मुलींसाठी इलॅस्टिकवाला hair belt कसा शिवायचा ते मी या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर आणि स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यासाठी मी इथे एक पट्टी कट करून घेतली बघा. ह्या पट्टीची रुंदी आहे 4 इंच, बघू शकता 4 इंच रुंदी आहे आणि उंची याची साधारणतः 40 इंच लांबीचा हा कपडा आहे, बघू शकता. तुम्हाला दाखवते. तुम्हाला इथं जास्तही पाहिजे असेल, जास्त फ्रील पाहिजे असेल तर अजून तुम्ही 50 इंच लांबीचा घेतला तरी चालेल. जेवढी तुम्हाला जास्त फ्रील पाहिजे असेल तसा कमी जास्त करू शकता. त्यानंतर ह्याला अशा प्रकारे फोल्ड करायचं, सरळ बाजू आतमध्ये ठेवायची आणि काय करायचं, पाव इंच शिलाई मार्जिन सोडून ही जी पट्टी आहे त्या पूर्ण पट्टीला आपल्याला बघा इथं शिलाई देऊन घ्यायची आहे. जसं मी इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे स्टेप बाय स्टेप तसंच करायचं आहे. एकदम सोपं आणि 4 ते 5 मिनिटांमध्ये हा जो काही hair belt आहे ना तो बनवून तयार होतो. तर इथं पूर्ण शिलाई देऊन घेतली. आता पूर्ण शिलाई दिल्यानंतर आपल्याला हे उलटं करायचं आहे. त्यासाठी तर मी एक मोठा स्क्रू ड्रायव्हर घेतला आणि त्याच्या मदतीने आता मी जे ही पट्टी आहे ना ती उलटी करून घेणार आहे. तर सावकाश अशी उलटी करायची, लगेचच होती, जास्त टाईमही जात नाही आणि पटकन होणारं काम आहे. तर बघा आता ही पट्टी मी अशी उलटी करून घेतली. आता थोडंसं हातानं प्रेस करायची आणि नंतर इस्त्री करायची आहे आपल्याला. आपली जी शिलाई आहे ना ती मध्ये गेली पाहिजे अशा आपल्याला इस्त्री करायची. बघा अशा प्रकारे प्रेस करायचं आणि पूर्ण पट्टीला इस्त्री करून घ्यायची. आता इस्त्री झाल्यानंतर काय करायचं, जिथून आपलं मधली शिलाई आहे ना त्याच्या एका बाजूनी आपल्याला शिलाई द्यायची आहे, म्हणजे मध्ये आपण इलॅस्टिकसाठी जो जागा आहे ना तो ठेवणार आहोत. तर बघा इथं मी पतलं इलॅस्टिक वापरणार आहे. एक शिलाई दिली, आता अजून थोडंसं एक पाऊण इंच किंवा 2 ते 3 रेषा मार्जिन सोडून अजून एक दुसरी मी इथं शिलाई देत आहे, म्हणजे जी मधली जी पट्टी राहील ना त्या पट्टीतून आपलं बरोबर इलॅस्टिक बाहेर निघेल त्यासाठी. ठीक आहे. तर बघा आता दोन्ही शिलाई इथं देऊन झालेल्या आहेत, तुम्हाला दाखवते की कशी शिलाई झालेली आहे. त्यानंतर काय करायचं, आता 40 इंच उंचीचा हा पूर्ण आपला जी काही पट्टी होती ती होती 40 इंच लांबीची, त्याच्यामुळे 40 अर्ध म्हणजे आपल्याला 20 इंचाचं इथं जे काही इलॅस्टिक आहे ना ते घ्यायचं आहे. आता तुम्ही इथं दुसरी पद्धत वापरू शकता, ती म्हणजे डायरेक्ट डोक्याला व्यवस्थित लावून माप घेऊन तुम्ही बघू शकता किती घ्यायचं आहे. आता मी इथं थोडं लहान मुलीसाठी बनवते, त्याच्यामुळे त्याच्यातून मी इथं 5 इंच कमी केलं होतं, म्हणजे 15 इंच उंचीचं मी इथं जे इलॅस्टिक आहे ते घेतलेलं आहे 15 इंच लांबीचं. ठीक आहे. आता जे इलॅस्टिक आहे तिला पिनने किंवा सुई दोऱ्याच्या सहाय्याने जी आतमध्ये आपण लाईन ठेवलेली आहे पट्टीमध्ये त्या बरोबर मधून अशा प्रकारे बघा घालून घ्यायचं आहे.
इथं मी जे काही हे असते ना पिन असते तीच इथं मी वापरलेली आहे, मोठी थोडीशी सुई, त्याच्यामध्ये इलॅस्टिक व्यवस्थित ठेवून ह्याच्यामधून आता आपल्याला ते इलॅस्टिक बाहेर काढायचं आहे. इझिली निघतं, जास्त अवघड काम नाही आहे. अगदी थोड्याच वेळामध्ये हे इलॅस्टिक आहे ते बाहेर निघतं. थोडंसं फिरवत फिरवत हळूहळू काढायचं आणि पाठीमागचा जो कोपरा आहे तो दुसऱ्या हातामध्ये पकडायचा, नाहीतर इलॅस्टिक पुढं आल्यानंतर, सुई पुढं आल्यानंतर इलॅस्टिक बाहेर निघून येईल. हे एक गोष्ट इथं लक्षात ठेवायची. तर आता बघा इथं मी पूर्ण जे इलॅस्टिक आहे ते दोन्ही साईडनी व्यवस्थित आले. आता मी काय केलं, इथं दोन्ही इलॅस्टिक व्यवस्थित पकडून गाठ देऊन घेतली. गाठ दिल्यानंतर आता हे फिरवून घ्यायचं. पूर्ण जे चुन्नट आहेत ना, जे रिंकल्स आपण इथं पाडलेले आहेत त्या व्यवस्थित करायच्या. बघा जास्तीच इलॅस्टिकचा जो पार्ट होता तो इथं मी कट करून टाकला. आता काय करायचं, हे दोन्ही व्यवस्थित कडा पकडायचे आहेत आपल्याला आणि बघा गोल गोल फिरवून घ्यायचं. आता इथं मी दुसरा अजून एक कपडा घेतलेला आहे, एक आयताकृती कपडा आहे, बघू शकता. एक सरळ ठेवायचा, त्याच्यावरती दुसरा उलटा ठेवायचा. चारही साईडनी शिलाई देऊन घ्यायची. थोडंसं ओपन करायला जागा शिल्लक करायचा ठेवायचा, जेणेकरून आपल्याला ते उलटं करून एक हेअर बो असतो ना तसा बो आपण इथं एक तयार करून घेणार आहोत. आता जिथं जागा शिल्लक आहे तिथून आपण हे जो कपडा आहे तो उलटा करून घेऊया. आपला जो चौकोन आपण जो तयार केलेला आहे तो आता इथं मी उलटा करून घेते, म्हणजे सरळ बाजू बाहेर काढून घेते. बघा त्याचे कोपरे वगैरे थोडेसे व्यवस्थित काढायचे, म्हणजे जो आपला बो आहे ना तो परफेक्ट दिसतो, शेपमध्ये सुद्धा चांगला दिसतो. त्यासाठी बघा इथं मी पूर्ण जे आहे ना काने कोपरे इथं साईडला काढून घेतलेले आहेत. एकदम सावकाश काढायचा. आता काय करायचं, अशा प्रकारे बघा एक एक प्लेट टाकत असं ह्याचा जो बो आहे ना तो तयार करून घ्यायचा. आणि अशा प्रकारे आपण इथं जो आपला hair belt आहे त्या बेल्टवरती आपण जॉईंट करून घेणार आहोत. इथे एक मॅचिंग लेस होती, ती लेस मी इथं याच्यावरती अटॅच केलेली आहे, जेणेकरून अजून छान असा लुक यावा आणि दिसायलाही परफेक्ट आणि छान दिसावा. आता सुई धाग्याच्या मदतीने मी इथं अशा प्रकारे ह्याला व्यवस्थित पॅक करून घेणार आहे. बघा अशा प्रकारे. आणि बघू शकता अगदी काही खर्च न करता घरच्या घरी आपला असा मस्त असा hair belt बनवून तयार आहे. लहान मुलींना तर अजूनच छान दिसतो. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा.